नमस्कार, नीनाच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता चटपटीत कटोरी चाट कसं करायचं बघूया. त्यासाठी मी 1-2 चमचे गव्हाचं पीठ, 2 चमचे मैदा, 1 मोठा चमचा रवा आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ आणि मोहन घातलेलं आहे. तेल गरम करून ते मिक्स करून घेतो आहे. पाणी घालून ते घट्ट मळून घेऊया. छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्या अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. चमच्यानं, काटे चमच्यानं थोडंसं हे केलं म्हणजे आपल्याला फुगत नाही आहेत त्या. आणि आता गरम तेल कढईमध्ये घेऊन आपण त्या गरम तेलामध्ये एक वाटी घेऊन त्याच्यामध्ये ते कटोरी केलेले. पटकन अशी कटोरी सुटते, वाटी बाजूला होते. अशा कटोऱ्या आपण करून घ्यायच्या. मी अशा कटोऱ्या सगळ्या करून घेतल्यात. त्यानंतर आपण कोथिंबीर, कांदा, गाजर, कोथिंबीर, कांदा, चाट मसाला आणि डाळिंब घेतलेलं आहे. हे पुदिना चटणी करून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर गोड चटणी करून घेतली आपण, दही घेतलेले, शेव घेतलेले आणि आपण आता हे भरणार आहोत. त्याच्यामध्ये मी हे बटाटा आणि वाटाण्याचं मिक्स शिजवून घेतलं कुकरमध्ये, त्यात मीठ घालून घ्यायचं. नंतर थोडंसं गाजर, चिरलेला कांदा, डाळिंब. आपण आता या कटोऱ्या भरून घेऊया. त्याच्यामध्ये पुदिना चटणी, मिरची घालून आपण चटणी वाटून घेतलेले. त्याच्यानंतर हे आपण गोड चटणी घेतलेले चिंचेची, दही, दह्यामध्ये मीठ आणि थोडी साखर घालून आपण थंड करून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. वरून थोडी शेव घालूया, बारीक शेव, डाळिंब, कोथिंबीर. कटोरी अशा भरून घ्यायच्या. मस्त दही कटोरी अशी छान होते चटपटीत. आत्ता उन्हाळ्यामध्ये आपण असं थंड खाऊ शकतो. मस्त असं झालेलं आहे, बघा तुम्ही, छान असे झालेलं आहे, मस्त कुरकुरीत झालेलं आहे. कशी वाटली तुम्ही मला कमेंट करा आणि सांगा छान वाटते का.